25 वर्ष लोक ओळखतात की Vijay Bhange 24 तास काम करतो. कोरोनामध्ये पण ह्या विभागामध्ये कोण आलेले, कुठली पार्टी होती? आज जे नाचतायत पदाधिकारी ते सगळे कोरोनामध्ये लपलेले.
हे समोरच्या जो विरोधक आहे त्यांनी विचार केला पाहिजे की त्यांच्या नावातच विजय आहे, तर आपण कसं काय लढलं पाहिजे.
विभागातील नागरिक, मतदार पण पूर्णपणे ताकदीने मला मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत भरघोस मतांनी निवडून देणार आणि मुंबईत एक नंबर मतांनी मी पहिला निवडून येणार. आणि आमचं विजन स्वच्छता, आरोग्य, शिक्षण आणि इतर आणखी विषय असतील त्यावर आम्ही हे विजन पूर्ण करू.
नमस्कार, मी तनुश्री शंकर सनस. माझा प्रभाग माझा विजन मध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. मी उभी आहे आता प्रभाग क्रमांक 195 मध्ये, जिथे उमेदवारी जाहीर झाली आहे Vijay Bhange यांना. तर ह्या प्रभागामागे त्यांचं विजन काय आहे, काम काय आहे, हे आपण थेट त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. तर सर, नक्की तुमचं विजन काय आहे?
मला जे पक्षाकडनं जे तिकीट मिळाले म्हणजे त्याचं एक योगदान आहे शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना व राष्ट्रवादी या सर्वांचे मी पहिले आभार व्यक्त करतो. विजन म्हणजे मुंबई महानगरपालिका निवडणूकमध्ये मी आज नगरसेवकच्या निवडणुकीत उमेदवार म्हणून उभा आहे. माझं निवडून आल्यानंतर विजन एकच असणार, आरोग्य, या इकडच्या शिक्षण व्यवस्था व स्वच्छता हे जास्तीत जास्त लोकांच्या जीवाशी जे हानिकारक आहेत ते मी सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार. या विभागातील विविध जी कामं असतील ते करणार. या विभागात आता गिरणी कामगार वसाहत आहे, पण नगरसेवक झाल्यानंतर इथे नगरसेवक निधी वापरता येत नाही. म्हणजे SRAच्या बिल्डिंग आहेत, गिरणी कामगार वसाहत आहेत, काही म्हाडाच्या प्रायव्हेट सोसायटी आहेत, काही प्रायव्हेट टॉवर आहेत, जिथे लोक संविधानाच्या संविधानानुसार मतदानाचा हक्क बजावतात. तर त्याच सोसायटीमध्ये कधी कधी विचारलं जातं की आमच्या सोसायटीत तुमचं काम काय आहे, पण कायद्याच्या अडचणी असल्यामुळे ते सोडवणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे बिडीचा मध्ये पूर्वी असंच व्हायचं की नगरसेवक 5 वर्ष निवडून आला की तो फक्त फुटपाथच रिपेअरिंग करायचा आणि रस्ते, पण आपल्या कामासाठी परवानगीच नसायची. त्यामुळे त्यावेळीचे माजी नगरसेवक आमचे मित्र जे ॲडव्होकेट जगदीश सावंत होते, दिला रोडला सुनीलजी शिंदे होते, ते जेव्हा नगरसेवक असताना आम्ही प्रस्ताव घेऊन गेलो जयराज पाठक कमिशनरकडे की बाबा साहेब, नगरसेवक म्हणून जेव्हा आम्ही निवडून येतो आणि महापालिकेच्या निधीतून जो आम्हाला बजेट पण नगरसेवक निधी दिला जातो, तो नगरसेवक निधी काही स्लम आणि रेपर बोर्ड ह्या ठिकाणीच वापरला जातो. पण जे प्रायव्हेट सोसायटी आहेत, जिथे गिरणी कामगार वसाहत आहे, SRA आहेत, तिकडच्या लोकांची पण कामं झाली पाहिजे, बिडी चाळ आहे, तर तिथे काहीतरी कायद्यात तरतूद करा.
त्यावेळी जयराज पाठक कमिशनरांनी व जगदीश सावंत, सुनील शिंदे यांच्या माध्यमातून बीडीचा मध्ये फ्लोरिंग, ड्रेनेज लाईन व इतर पाण्याच्या लाईनी म्हणजे बिल्डिंगला फंड न वापरता जमिनीवरील कामं करण्याची जयराज फाटक यांनी कमिशनर असताना परवानगी दिली. त्यामुळे बीडीचा येथील आता जे जे कोण नगरसेवक निवडून येतात त्यांना दोन चाळीच्या मधील लादीकरण, गटार लाईन, पाण्याच्या लाईनी बदली करता येतात फंडातून. नाही तर तो फंड न वापरता रिटर्नच जातो ना. काही ठिकाणी मग योग्य असेल, काही ठिकाणी अयोग्य असेल. पण माझं हीच भूमिका असणार, जे आमचे गिरणी कामगार वसाहती आहेत, जे आमचे SRA वसाहती आहेत, जे आम्हाला हक्काने मतदान करतात, त्यांच्या सोसायटी मार्फत जी कामं दिली आम्हाला येतात ती कामं कायद्याच्या तरतूद करून ती कामं आम्ही त्यांची हाताळण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि माझा जास्तीत जास्त भर इथे जसं आदित्य साहेबांचं विजन आहे मुंबईतल्या महापालिका सुधरवायचा, त्यात नेतृत्वाखाली, आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही येणारी मुंबई महापालिका एक वेगळ्या दिशेने आणि वेगळ्या ह्याने नेणार आहोत. आणि आमचं विजन स्वच्छता, आरोग्य, शिक्षण व आणि इतर आणखी विषय असतील त्यावर आम्ही हे विजन पूर्ण करू.
महानगरपालिका निवडणुका आता जाहीर झाल्या आहेत आणि तुमचा आवाज लोकांपर्यंत पोहोचण्याची हीच योग्य वेळ आहे. आजच्या डिजिटल युगात पॉडकास्ट हे सर्वात प्रभावी माध्यम आहे, जिथे फक्त बोलणं नाही तर तुमचा विजन लोकांपर्यंत पोहोचतोय. तुमची विचारधारा स्पष्ट मांडता येते, मतदारांशी थेट कनेक्शन तयार होतंय आणि डिजिटल प्रचाराला मिळते मजबूत सुरुवात. रोकटोक महाराष्ट्र या सदरवर तुमचा मुद्दा, तुमचं मत आणि तुमचा आवाज थेट जनतेसमोर. उशीर न करता आजच तुमचा पॉडकास्ट मुलाखत बुक करा आणि निवडणुकीच्या रणांगणात डिजिटल आघाडी मिळवा. स्लॉट बुक करण्यासाठी संपर्क करा 8108711318. मॅक्स स्टुडिओ, जिथे तुमचा आवाज बनतो तुमची ताकद.
तर जसं की ठाकरे बंधू एकत्र आले, तर ही उमेदवारी तुम्हाला जाहीर झाली आहे, तर मनसे कार्यकर्ते काय असे डावलले गेलेत का किंवा त्यांचं मन दुखावलं गेले किंवा तुम्ही त्यांना पुढे घेऊन कसं काम करणार?
नाही, इच्छुक सगळेच असतात असं काही नाही. तीन पार्ट्या असतात तर इच्छुक सगळेच असतात. आता ते राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत, त्यांच्यातून पण कोण इच्छुक असेल जसे आहेत, असं काही नाही, इच्छुक व्हायला हरकत नाही. पण शेवटी वॉर्ड वाटणी करताना हा वॉर्ड शिवसेनेच्या कोट्यामध्ये असल्यामुळे आणि मी गेली 25 वर्ष या विभागात शाखाप्रमुख म्हणून काम करतोय, त्यामुळे मला हा हक्काने तिकीट मिळणारी जो खात्री होती, त्यामुळे मी बाकीचे आमचे कोण नाराज नाहीत. हे दररोज माझ्याबरोबर मनसेचे मंगेश कसालकर असतील, राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील, सर्व एका जोमाने माझ्याबरोबर काम करतायत. विभागातील नागरिक, मतदार पण पूर्णपणे ताकदीने मला मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत भरघोस मतांनी निवडून देणार आणि मुंबईत एक नंबर मतांनी मी पहिला निवडून येणार.
तर ही प्रचाराची रणधुमाळी कशी आहे? तुम्हाला वरळीमधनं कसा प्रतिसाद भेटतोय?
चांगला प्रसिद्ध आहे. कामाच्या बाबतीत मी काही नवीन नाहीये. 25 वर्ष लोक ओळखतात की Vijay Bhange 24 तास काम करतो. कोरोनामध्ये पण ह्या विभागामध्ये कोण आलेले, कुठली पार्टी होती, आज जे नाचतायत पदाधिकारी ते सगळे कोरोनामध्ये लपलेले. कोरोनामध्ये आम्ही स्वतः शिवसेना असेल, मनसेचे पदाधिकारी असतील, राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील, आम्ही मुंबईमध्ये पूर्ण ताकदीने काम केलं. जसे उद्धव साहेब असतील, आदित्य साहेब असतील, सुनील शिंदे आहेत, अरविंदजी सावंत आहेत, सचिन भाऊ अहिर आहेत, सगळ्यांनी आम्ही माळ्या माळ्या चाळी चाळीकडे जाऊन नागरी सुविधा उभी केली.
महापालिका निवडणूक लढायची आहे, मग प्रभागासाठी तुमचं विजन काय? तुम्हाला ही निवडणूक का लढायची आहे? South Mumbai News चॅनलवर देता येईल याच प्रश्नाची उत्तरं. माझा प्रभाग माझा विजन मुलाखतीचा स्पेशल शो. मुलाखतीची वेळ 20 ते 30 मिनिटं. अद्ययावत स्टुडिओ आणि 2 कॅमेरा सेटवर होईल रेकॉर्डिंग. मुलाखत साऊथ मुंबईच्या सर्व सोशल मीडिया अकाउंटवर प्रसारित केली जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 8108711318 या क्रमांक नंबरवर.
बरोबर आहे.
तर तुम्ही माझ्या मागे पाहू शकता की कार्यकर्त्यांचाही खूप उत्साह आहे. आपण त्यांच्याकडूनही त्यांचे मत जाणून घेऊया.
बोला शिवसेना, शिवसेना,
शिवसेना मनसे राष्ट्रवादी युतीचा, शिवसेना मनसे राष्ट्रवादी युतीचा.
तर दादा, तुमचं मत काय आहे? तुम्हाला काय वाटतं की Vijay Bhange पुन्हा निवडून या?
आता त्यांनी जाऊन मतदारसंघामध्ये जातात, मतदार मागायला जातात किंवा मतदारांशी बोलायला जातात, त्यामुळे हे सांगावं लागत नाही मी हे काम केलंय. 25 वर्ष त्यांनी जी दिलेली आहे, समाजाला दिलेली आहे, नागरिकांना दिलेली आहे, त्यांना प्रत्येकाला प्रत्येक जे प्रचार फेरी करतायत त्यांना सांगावं लागतंय की मी हे काम केलंय, मला निवडून द्या. आम्हाला इथे आम्ही जातोय प्रचार फेरीमध्ये, पण कोणाला सांगावं लागत नाही की बा मी हे काम केलेलं आहे, असं त्यांचं काम आहे. याच्यामुळे ते लोकांच्या भूमिका आहे की बाबा विजय भाऊ तुम्हीच निवडून येणार, निवडून येण्याच्या अगोदरच बोलतात की साहेब तुम्हीच निवडून येणार आहे, कारण ते त्यांना सांगायला लागतच नाही की मी हे काम करणार.
म्हणजे मतदार आधीच बोलतात विजयी भव म्हणून.
हा, विजय भाऊ, आणि त्यांच्या नावातच विजय आहे. हे समोरच्या जो विरोधक आहेत त्यांनी विचार केला पाहिजे की त्यांच्या नावातच विजय आहे, तर आपण कसं काय लढलं पाहिजे. मी एवढंच सांगू शकतो की आज नागरिक पूर्ण आमचा जो हा जो तालुका आहे हा त्यांच्या पाठीमागे सर्व पक्षीय जे आम्हाला ज्या पक्षांनी, मग राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, अन्य पक्ष आहेत, त्यांनी त्यांच्या जोमाने काम करतायत. अजून पण बघा, अजून हा वेळ आपली संपलेली आहे, लोक भ्रमात आहेत की जाऊया घरी की नको या, थांबूया. अजूनही तेवढीच पब्लिक आहे बघा, प्रचार फेरीची पब्लिक अजूनही हललेली नाही, म्हणजे त्या जोमाने सगळं कामं करतात. मी एवढं इच्छितो की 101% ते निवडून येणार आहेत, पण अशा भरघोस मतांनी निवडून येणार आहेत की समोरच्यांना वाटलं की बाबा आमचं डिपॉझिट राहील की नाही, याची शंका त्यांना असेल.
स्वस्त ठेकेदार घेतला, पण कोणतीही सुरक्षा नाही, विमा नाही, अनुभव नाही. टाकी स्वच्छ झाली, पण एक अपघात झाला आणि जबाबदारी कोणावर गेली? सोसायटीवर, कारण चुकीचा निर्णय घेतला. आमच्याकडे अनुभवी कामगार, विमा सुरक्षा आणि साप्ताहिक प्रशिक्षण आहे. तुमच्या सोसायटीसाठी सुरक्षित पर्याय हाच योग्य पर्याय. लाईफलाईन सर्व्हिसेस, जबाबदारीचं दुसरं नाव.
आम्हाला म्हणायचं आहे की आमचा नगरसेवक ऑलरेडी निवडून आलेला आहे असंच आम्ही समजतोय आणि 16 तारखेचा फक्त एक रिझल्ट बाकी आहे. आणि रिझल्ट लागल्यानंतर साहेबांनी सांगितलं की आरोग्य, शिक्षण आणि स्वच्छता हे आहेत, पण त्याच्यासोबतच प्रभागातील जे युवक आहेत त्या युवक वर्गासाठी देखील आम्हाला भरपूर कामं करायची आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता, गेल्या 3-4 वर्षापासून जेव्हापासून मुंबई महापालिकेमध्ये प्रशासक बसलेला आहे त्या सर्व गार्डनची जी वाट लागलेली आहे. ज्यावेळेला शिवसेना एकटी सत्तेत होती भाजपसोबत त्यावेळेला हे सर्व गार्डन वगैरे सगळं खूप चांगल्या प्रकारे कंडिशनमध्ये होते. आतमधली खेळणी असतील, जाण्या येण्याचे रस्ते असतील, सगळे व्यवस्थित होते. पण गेल्या 3 वर्षामध्ये याची पूर्णपणे वाट लागलेली आहे. तर त्याच्याबद्दल आपल्याला करावं लागेल. विभागामध्ये आमच्या प्रभागामध्ये युवकांचे जे समस्या आहेत त्यांना आता खेळायला मिळत नाही इकडे, कारण की बीडीडी चाळीचं पुनर्वसन झाल्यामुळे सर्व मैदानं थोडी खराब झालेली आहेत. तर या ठिकाणी आपल्याला त्यांची सोय पण बघायला लागणार आहे. कुठे इंडोर आपल्याला मैदान बनवायला लागेल तरी आपण बनवायचा प्रयत्न करू. आज बीडीडी चाळीची जी व्यवस्था आहे, बाकीच्या ज्या बिल्डिंग आहेत त्या बिल्डिंगमध्ये एका एका घरामध्ये 2-2 3-3 कुटुंब राहतात, 10-10 12-15 माणसं राहतात. त्यामुळे विद्यार्थ्यांचा अभ्यास होऊ शकत नाही. तर या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका ओपन करण्यासाठी असेल किंवा जो आज जॉबलेस युवक आहे, तुम्हाला माहिती आहे आज बेरोजगारी भारतामध्ये खूप वाढलेली आहे. त्या बेरोजगारीसाठी देखील युथ स्किल म्हणजे ज्या ठिकाणी जास्त युवक असतील आणि त्यांना कशामध्ये इंटरेस्ट असेल तर त्या पद्धतीचे कोर्सेस आपण या ठिकाणी चालू करण्याचा साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत.
तर तुम्ही पाहू शकता की कार्यकर्त्यांच्या आणि मतदारांच्या इथे मार्फत त्यांनी विजयी भव हे विजय भणगेंना पहिलंच सांगितलं आहे. पण हा विजय कधीपर्यंत 16 तारखेला जाहीर होतो की नाही हे पाहण्यासाठी पाहत राहा South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.